श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाचा आजचा सातवा आणि शेवटचा दिवस. आज आपण घेणार आहोत अध्याय 19वा, 20वा आणि 21वा. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा, अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसे इच्छा बहुत दीन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञानता यांचे पाहिले कित्येकाचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी, आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी. सम्मुख पाहुनी तयाला अज्ञान चक्रभेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेंची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन, असो झाली या काही वेळ, समाधी उतरून तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले जडकरी, सद्गतीत झाले अंतरी हर्षपोटी न सामावे. उठून या करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चित्ता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली, काही दिवशी एकेवेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तीशी द्यावी सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजसी सुरभुवनी अंती जासी सुखानी. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी, नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. पर्यांतरीची खूण येते तत्काळ जाणून, पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडोनी, येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्य बहु केले. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यांशी हे ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्ध सर्वत्र, इंग्रजी अंमलांत अनिवार्य होऊन बंड केले जाणे. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. सो कार्य चिंतोनी अंतरी खडग दिले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर, श्रींनी जाणिले अंतर, त्याचे पाहुनी कर्म घोर, राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी, सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले, म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारीला बंडाचा. त्यांस त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी परिपात्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त ताता भोसले विख्यात, राहते अक्कलकोटांत राजाश्रित सरदार. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निषेधिनी करिता ती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहुन या विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवलपरी झाले. दिनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे नसरले. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्याशी नावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे पान गेले, भरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती. बैला प्रती दिली मुक्ती, मरण चुकले तात्याचे. ऐसा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे श्री स्वामी चरित्र सारामृत. चरित्र सारामृत येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत सदा परिसुत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोडहा. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जय जी करुणा करा, जय जय जी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरून मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करुणी या श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करुणी. फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना. पक्वाने करुणी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलविले 5 जण, जेवू घातले तयांते. फकीर तृप्त होऊन जाती, उद्दिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाते सत्वर. शेषान्य करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते दवा. म्हणे येऊन याते अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्चिष्ट यातीमध्ये पावन कष्ट कळता स्वजन गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणते हा अभाविक नर कल्पना चित्ती याची या. इत्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्याशी देखून समर्थ म्हणते हे उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्याशी बोलले समर्थ तू मुंबईपुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायाशी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलविले त्याला आसनावरी बैसविला. 10,000च्या दिल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ म्हणे आनंदला बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्रगात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐकोत भावित भक्त 20वा अध्याय गौढा. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत. करुणे माझे मुखनिमित्त वदले स्वामी राज. आता कळस अध्याय 21वा. कृपा करुणी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजनां कारणे संपवावा अवतार आता ऐसे मना माझे येता. जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राते भेदून ब्रह्मरंध्रात छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमुंडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ. त्यांशी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. ज्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवंसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाचे. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले.
हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थावन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनांतुनी आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला, तेथींचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्ती सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्याशी, त्याने न्यावया स्वामींशी, पाठविले कारभाऱ्यांशी पंचव्यात ती कथा. यशवंतराव सरदार त्यांशी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यांत सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्याशी केले दुःखमुक्त आठव्यांत ती कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रुती होती सत्याची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा, बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझे निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची गोड कथा बहुत 15व्यांत वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, 16, 17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी स्वतःचा कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्धू 18व्यांत वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण, त्याची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले, ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासे आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्यासे वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळवत्या. अंगी सर्वदा विनय असो, व्रताभिमान तो नसो, सर्व विद्या सारंग वसो, भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जिही प्रसिद्धीस आणिला, तेसी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यांतील कुसुमे वेंचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काल घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भाविक भक्त 21वा अध्याय गूढ. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम.